मंत्री सावे, खासदार कराड, आमदार केनेकर यांच्या उपस्थितीत ढोल-ताशांच्या गजरात भाजपचे विविध प्रभागामध्ये शक्ती प्रदर्शन करण्यात आलंय. तर शेवटच्या दिवशी भाजपचा महासागर शहरात रस्त्यावरती उतरून आल्याचं चित्र दिसून आलंय.
महापालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रचाराच्या शेवटच्या दिवशी विविध प्रभागात भारतीय जनता पक्षाचे जोरदार शक्ती प्रदर्शन करत भव्य पदयात्रा काढली आहे. मंगळवारी सायंकाळी काढण्यात आलेल्या या पदयात्रेने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. भाजपच्या प्रचाराचा उत्साह शिखरावरती पोहोचल्याचं चित्र दिसून आलंय. प्रभाग क्रमांक 17 मध्ये राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, केंद्रीय मंत्री अर्थ राज्यमंत्री तथा खासदार भागवत कराड, आमदार संजय केनेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ही पदयात्रा पार पडली. प्रभाग 17 मधील भाजपचे अधिकृत उमेदवार अनिल मकरिये, समीर राजूरकर, कीर्ती शिंदे आणि सीमा साळवे यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या या यात्रेत शेकडो नागरिक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. ढोल ताशांच्या गजरात पैठण गेट येथील लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पदयात्रेला सुरुवात झाली. पुढे शहरातील मुख्य बाजारपेठ गुलमंडी या मार्गाने जात औरंगपुरा येथील महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पदयात्रेची सांगता करण्यात आली. मार्गभर ठिकठिकाणी नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत करत भाजपच्या विकासाच्या ध्येयाला पाठिंबा दर्शवला. यावेळी जिल्हाध्यक्ष किशोर शितोळे, संजय खंबायते, शिरीष बोराळकर, कचरू घोडके, अमृता पालतकर, उज्ज्वला दहिफळे, हर्षवर्धन कराड, सुहास दाशरथे, आनंद तांदुळवाडीकर, अरुण गुदगे, राजू स्नेही, राजू पारगावकर, बंटी जोगदंड, मुकेश जाधव, प्रतीक कोल्हे, श्रीधर बक्षी, संदीप शिरसाट, अमित लोखंडे, द्यू अहिर, आकाश हरसुलकर, महेश मल्लेकर यांच्यासह मोठ्या प्रमाणात भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
आज संपूर्ण शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रचार रॅली आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्यातलाच एक भाग हा इकडे आम्ही आज पैठण गेट पासून औरंगपुरापर्यंत महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यापर्यंत रॅली काढली. या रॅलीच्या माध्यमातून आम्ही नागरिकांशी, मतदारांशी संपर्क करतोय, त्यांना विनंती करतोय की या शहराच्या विकासासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे शहर एक विकसित शहर बनवायचं आणि त्याकरता आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना, चारही उमेदवारांना, सगळ्या उमेदवारांना कमळ हे बटन दाबून निवडून द्यावं हीच विनंती करतो.
हे बघा, या कमळाला लोकांनी खेड्यापाड्यापासून वाड्या तांड्यापर्यंत जनाधार दिलेला आहे आणि त्यामुळे बांचा तर विषय कुठंच नाही, खान तर मातीत गाडलेला आहे. आता फक्त कमळ ही भगव्याची शान आहे आणि ती आम्ही कायम ठेवणार आहे.
15 तारखेचं काय आव्हान? 15 तारखेचं निवडणूक नाव आहे काय?
ज्या कोपऱ्यात पाहसाल, खाली वर पाताळात सगळीकडे कमळ दिसेल.
15 तारखेचं आव्हान करून टाका, मतदान करा.
भारतीय जनता पार्टीचे छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्व शहरात कमळ फुलवण्याचा संकल्प नागरिकांनी घेतलेला आहे भारतीय जनता पार्टीच्या विचाराने आणि त्यामुळे निश्चितपणे सर्वांनी एकमुखाने कमळाला मतदान करावं.
छत्रपति संभाजीनगर शहर में एमआईएम के नेता असदुद्दीन ओवैसी आके यहाँ 3 दिन से बैठे हैं और इनका एक ही कोशिश है, कोई हालत में ज़्यादा से ज़्यादा एमआईएम की नगर सेवक चुन के लाना। लेकिन छत्रपति संभाजीनगर में सभी लोग मतदाता होशियार लोग हैं और उनको पता है इस शहर का विकास कौन करेगा और इस शहर में किसको वोट देना। तो मैं आपके माध्यम से सभी वोटर्स को विनती करता हूँ कि आने वाले चुनाव में भाजपा को वोट दे और भाजपा का महापौर बनाओ।
आपण पाहताय की छत्रपती संभाजीनगरामध्ये कमळाचं अतिशय उत्साहाचं वातावरण, प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आणि ग्रामीण भागातून आलेले 200 पदाधिकारी, शहरातला प्रत्येक पदाधिकारी कामात लागलेला, असा सगळं शहर ढवळून टाकणारा आमचा कमळ कमळ या छत्रपती संभाजीनगराच्या महानगरपालिकेमध्ये फुलणार. फक्त कमळ कमळ आणि कमळ. आज आपण पैठण गेटच्या भागामध्ये आहात. आपण पाहताय आमच्या भागाचे उमेदवार अनिल भैया मकरिये, सीमा सिद्धार्थ साळवे, कीर्तिताई शिंदे, समीर दादा राजूरकर असे दिग्गज उमेदवार, अतिशय नगरसेवक या लेबलला साजेसे नगरसेवक म्हणून सेवाभावानी काम करणारे हे सगळे उमेदवार केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीकडे आहेत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ, माननीय कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे साहेबांच्या नेतृत्वात हे सगळे काम करणारे नगरसेवक आम्हा छत्रपती संभाजीनगरकरांना चांगलं सुनियोजित शहर पाहिजे असेल तर सगळेजण आशीर्वाद देणार फक्त कमळालाच.
एमआयएमचे असदुद्दीन ओवैसी यांनी सुद्धा ठाण मांडून आहे आणि त्यांनी परभणीमध्ये एक वाक्य वापरलं होतं, नथुराम गोडसे हे माणसातच नाही म्हणून.
हे बघा, ओवेसींची मानसिकता, ओवेसींचे धार्मिक विद्वेष पसरवण्याची जी विकृत मानसिकता आहे ही समाजाने ओळखलेली आहे. संभाजीनगरकरांना माहित आहे इथे उद्योग, व्यवसाय, धंदे येत आहेत आणि अशा वेळेला एमआयएम सारख्या पक्षाला जर साथ दिली तर ते धुडगूस घालतायत, ते शहर अशांत ठेवतायत आणि असं अशांत शहरांमध्ये उद्योग व्यवसाय येणार नाही. त्याच्यामुळे एमआयएम जिथे नाहीये तिथले हिंदू सुद्धा एमआयएम आणि मुस्लिम उमेदवार उबाठाला मतदान करणार आहेत हे समजून उबाठा आणि एमआयएम यांना कुणीही मतदान करणार नाही. करणार असेल तर त्यांनी विचार करावा, डीएमआयसीतला उद्योग, डीएमआयसीतला कारखानदार या एमआयएमच्या धुडगुसामुळे येणार नाही आणि त्यामुळे उबाठा जे मामूनला घेऊन जे आज लढण्याचा प्रयत्न करतायत, कोणत्या सच्च्या शिवसैनिकाला पण हे आवडत नाहीये. कालच्या सभेमध्ये मामू तिथे असताना त्यांना व्यासपीठाहून उतरवावं लागलं, कारण सच्च्या शिवसैनिकांनी विरोध केला. वंदे मातरम तिथे घोषणा होत्या, भारत माता की जय होत्या, पण मामू आणि मामूंच्या भाच्या शांत होत्या. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने जय भारत, भारत माता की जय म्हणायला सांगितलेलं असताना हे म्हणत नाही. यापेक्षा आम्हाला राष्ट्रद्रोही माणसं अजून निवडून द्यायचीत का, हा विचार संभाजीनगर नक्की करणार आहे.
एकंदरीत
80% पाणी योजनेचं काम पूर्ण झालंय तुम्ही सांगताय, म्हणजे आहे तर पाणी मिळेल का?
आपल्याला माहित आहे की छत्रपती संभाजीनगरच्या पाण्याकडे आपले लाडके मुख्यमंत्री देवाभाऊंचं विशेष लक्ष आहे आणि परवा 4 दिवसांपूर्वी 3700 HP, 3700 HPच्या 3 मोटर आहेत, त्यांचा ड्राय रन टेस्ट झालेली आहे आणि मार्च पर्यंत देवाभाऊच आपल्याला पाणी देऊ शकतात. आतापर्यंत उबाठाचे माननीय माजी मुख्यमंत्री ठाकरेंनी 2.5 वर्ष ती फाईल लांबवली, पाण्याची फाईल मातोश्रीवर फिरत राहिली आणि आम्हा संभाजीनगरचं तहानलेलं सगळं शहर राहिलं. याचं पाप उबाठाला आता फेडावं लागणार आहे.
MIMचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्याबरोबर आपल्या प्रदेशाध्यक्षाचा फोटो पाय पडताना व्हायरल होतोय.
चुकीचा फोटो आहे तो, वेगळ्या सभेचा एक अजून एक AI नी जनरेटेड फोटो आहे त्याचा आणि आमचा संबंध नाही. जोपर्यंत MIM Vande Mataram, Bharat माता की जय ज्या दिवशी म्हणेल त्या दिवशी आम्ही त्यांच्याशी हस्तांदोलन करू, अन्यथा MIM आणि भाजपचं कधी युती होऊ शकत नाही.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.